जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महावीर उद्यान हास्य परिवारची सहल बेळगाव येथील राणी चन्नम्मा कित्तूर येथील प्राणी संग्रहालय, बाळकुंद्री देवस्थान, दत्त महाराज मंदिर, गोकाक येथील धबधबा पाहण्यासाठी आज रविवार दिनांक 27 जुलै रोजी कोल्हापूरहून सकाळी 6 वाजता निघाली. प्राणी संग्रहालयात कोल्हे, इमो पक्षी, मोर, कोंबडे, विविध रंगीबेरंगी पक्षी, हरणं, वाघ, दोन मोठे ढाण्या वाघ जंगल सफारीच्या फेरीमधून पाहायला मिळाले. तेथील मत्स्यालयातील विविध रंगीबेरंगी मासे पाहताना खूप छान वाटलं. तेथील स्वच्छता व सुरक्षा अतिशय सुंदर व शिस्तबद्ध अनुभवायला मिळाली. प्राणी संग्रहालयातील विलोभनीय दृश्य पाहून बाळकुंद्री मठास भेट दिली. तेथील देवदर्शन घेऊन गोकाकचा धबधबा पाहून कोल्हापूरच्या दिशेने मार्गस्थ झालो. अशा रीतीने आमची सहल एक उत्साह देणारी, मन प्रफुल्लित करून पुढील वाटचालीसाठी प्रेरणा देणारी ठरली. सहलीमध्ये मदनजी काकडे, नारायणराव कुलकर्णी सर, शिवाजीराव कदम, रविकांत अष्टेकर, किसनजी खंदारे, रामचंद्रजी साळवी, पंडित सुतार, धुळाप्पा तोडकर, बिपिनभाई शहा, विक्रमजी शहा, संजय देशपांडे साहेब, रमेशभाई रेवणकर, राहुल हळदे, अशोकजी पोतनीस सर यांचा सहभाग होता. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.